सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सोनसाखळी चोरणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने विजयनगर आर्यन केटर्स व जेल रोड येथून ताब्यात घेतलाय. आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर भागातील स्वामी विवेकानंद हॉल स्टेट बँक समोर महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करण्यात आली होती. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे शोध सुरू असताना युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोज परदेशी व पोलीस हवालदार अतुल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सोनसाखळी चोरीतील एक इसम विजयनगर आर्यन केटर्स येथे चोरीतील सोनसाखळी विक्रीसाठी येणार आहे. बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून सलमान खान याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तो अख्तर खान यांच्या आर्यन केटर्स येथे कामाला असून त्याने त्याचा मित्र अमोल मधुकर शहाणे, राहणार दसक, जेल रोड याच्यासोबत उपनगर आणि इंदिरानगर भागात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली आहे. अमोल शहाणे याला जेल रोड दसक भागात ताब्यात घेतलंय. दोघांच्या ताब्यातून एक दुचाकी, मोबाईल फोन, चोरीतील दागिन्यांची सोन्याची लगड असा एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, मनोज परदेशी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, बाळू शेळके अशांनी यशस्वीरित्या राबवले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.